हॅलो मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव komal vlogs channel आहे. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचे मुद्दे कळालेले असेल तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. आत्ता थोडा वेळपूर्वी आमच्या जिथं आमचा भाग आहे तिथं मला फोन आला होता आणि त्यांनीसुद्धा मला ह्या योजनेबद्दल सांगितलं आहे. तर तुम्हालाही फोन आले असतील कदाचित. आपल्या राज्यामध्ये जे सरकार आहे त्यांनी ऑनलाईन पण ऑफलाईन पण आणि सगळ्याच माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजना चालू केली आहे. आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते कागदपत्र लागतात आणि ते कुठे भरायचे, कुठं जायचे याच्याविषयी माहिती सांगितलेली आहे त्यांनी. तर मी सुद्धा माझ्या ऑडियन्सला आणि माझ्या सबस्क्रायबर यांना त्यांची पत्नी जर सरकारने सांगितलेल्या सगळ्या पात्रता पूर्ण करत असेल तर त्यांनासुद्धा 1500 रुपये भेटणार आहेत. आणि हेच 1500 रुपये भेटण्यासाठी काय काय लागते ते मी तुम्हाला सांगत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्याच लोकांना शेअर करा ज्यांना याची गरज आहे. तर पहिलं डॉक्युमेंट्स म्हणजे पहिला कागद लागतो शाळा सोडल्याचा दाखला. जर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर ग्रामपंचायतमध्ये जाऊन जन्माचा दाखला काढून घ्या आणि तो एक लागतो. सेकंड नंबरला लागते राशन कार्ड, पिवळा आणि केशरी, ज्यांच्या ज्यांच्याकडे हे राशन कार्ड उपलब्ध आहे आणि ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या पेक्षा कमी आहे ते पात्र आहेत म्हणजे. आणि तिसरं लागते हमीपत्र. तर हमीपत्र हा फॉर्म अंगणवाडीत भरायचा आहे, त्यामुळे त्यांच्याकडे हमीपत्र असतंच, आपण फक्त त्याच्यावर सही करायची आहे. आणि तिसरं आहे बँक पासबुक. तर तुमचं खातं कोणत्याही बँकेमध्ये असू द्या आणि तुम्ही जर नसेल काढलं तर तुम्ही काढून घ्या आणि त्या बँकच्या पासबुकचे झेरॉक्स लागतात आपल्याला. तर पासबुकचं पहिलं जे पान असतं त्याचे झेरॉक्स काढून ठेवा, ते पण उपयोगी येतं. आणि तिसरं आपले 2 फोटो लागतात, तर आपले 2 फोटो ठेवा पासपोर्ट साईजचे आणि हे सगळे कागदपत्राचे झेरॉक्स काढून घ्या आणि तुम्ही अंगणवाडीत जा. तिथं आपल्यासाठीच बाया ठेवलेल्या आहेत, म्हणजे त्या अंगणवाडीच्या ज्या मॅडम आहेत त्या आपल्यासाठी सध्या काम करणार आहेत. त्यांना एक फॉर्म भरून द्यायचा, सरकार त्यांना 50 रुपये देणार आहे. तर एक फॉर्म भरून द्यायचा, सरकार त्यांना 50 रुपये देणार आहे. तर आपण बाहेर ऑनलाईन 50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये देऊन कमवून भरायचे ते फॉर्म. तर मी सुद्धा जाणार आहे, माझंही तेवढंच येतं, जसं तुमचं आहे तसं माझंही उत्पन्न कमी आहे. केशरी राशन कार्ड आहे, जन्माचा दाखला आहे, आधार कार्ड आहे आणि मेन म्हणजे याच्यामध्ये आधार कार्ड लागते, जे की मी विसरून गेले होते सांगायला. तर एवढे कागदपत्र तुम्ही तयार ठेवा आणि ग्रामपंचायतमध्ये तुम्ही जाऊ शकता. तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायत असेल किंवा अंगणवाडी असेल, ते लोक आपल्यासाठीच आता सध्या तिथं बसलेले आहेत. कधी पण एक म्हणजे आता टायमिंग आहे 31 ऑगस्टपर्यंत ही फॉर्म भरायचं आहे, पण तुम्हाला 15 दिवसात, 10 दिवसात जसं जसं तुमचे कागदपत्र तयार होतील ते सगळे कागदपत्र घेऊन जा आणि तिथं आपल्या हमीपत्रावर सही करायला तुम्हाला स्वतः अवेलेबल राहावं लागेल. बाकी तुम्हाला तर सगळे माहीतच असेल, म्हणजे तुम्ही ऐकलंही असेल असं असं करायचं आहे. तर मला वाटलं माझ्या ऑडियन्सला आणि माझ्या सबस्क्रायबरला ही गोष्ट सांगते का काहीच टेन्शन घेऊ नका. तुमच्याकडे जे जे कागदपत्र आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला 1500 रुपये भेटून जातील. तर तुम्ही जा अंगणवाडीमध्ये आणि आपला फॉर्म भरून द्या.